जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज जो मी विषय घेतलेला आहे तो सुद्धा अनेक वादांकित असा विषय असू शकेल. कारण असं आहे की आजच्या विषयाचं टॉपिक आहे की महिलांनी मारुतीची पूजा केली तर काय वाईट परिणाम होऊ शकतात किंवा काय चांगले परिणाम होऊ शकतात. थोडक्यामध्ये महिलांनी मारुतीची पूजा करावीच की न करावी, मारुतीच्या मूर्तीला स्पर्श करावा की न करावा, मारुतीचे स्तोत्र, अष्टक, चालिसा, आरती इत्यादी विधी करावे की न करावे, वाचन पठन करावं की न करावं, या सर्व विषयावरती समग्र पद्धतीनुसार आज आपण प्रकाश टाकणार आहोत. कारण काय झालं, मी हल्ली काय करतो माहिती आहे का, माझ्या समोर जे विषय घडतात आणि त्यातली जर मला काही खटकलं तर ते विषय मी मोजून बाजूला काढतो आणि हल्ली त्यावरती व्हिडिओ बनवतोय. जसं विधवा महिलेने शिवमहापुरांच्या पोथीला हात लावला म्हणून जालना शहरामध्ये विधवा महिलेचा अपमान करण्यात आला, तो समोरच्या सुवासिनी महिलांनी केला. मी त्यावरती राजकन्याताई कायंदे नावाच्या विधवा महिलेला माझ्या हाताने कुंकू लावून, इतर सर्व महिलांनी तिला कुंकू लावून तिचं कुंकू सुरू केलं. आता ही जी राजकन्या कायंदे नावाची महिला आहे ही आराधी नाही, तिच्या हातावर परडी नाही, तरी सुद्धा आम्ही तिला कुंकू लावलं आणि विधवा प्रथेचा त्या ठिकाणी निषेध नोंदवला. संक्रांतीच्या वाण देण्याच्या वेळेला तेव्हा सुद्धा आम्ही विधवा महिलांच्या हाताने कुंकू लावून विधवा महिलेच्या हाताने देवीला वाण दिलं आणि ओटी भरली होती, तेव्हाही विधवा प्रथेचा निषेध केला होता. नवनाथांनी स्त्रियांना मानाचं स्थान दिलेलं असताना सुद्धा नवनाथांच्या मूर्तीला महिलांनी स्पर्श करू नये, नवनाथांच्या फोटोला महिलांनी हात लावू नये, महिलांनी नवनाथ ग्रंथाचं पारायण करू नये, असे काही कर्मठ नियम आज आपण बघत आहोत. त्याचाही धिक्कार करत महिलांनी नवनाथांची पूजा राजरोसपणे करावी असा व्हिडिओ बनवून मी त्याही प्रथेचा धिक्कार केला होता. तसंच आजचा चौथा जो व्हिडिओ मी बनवत आहे त्याचं कारण असं आहे की माझ्या घराच्या जवळच एक मारुती रायाचं दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर आहे. हे मंदिर अतिशय जुनं आहे, पुरातन आहे. या मंदिरामध्ये मी दर मंगळवारी शुक आणि शनिवारी दिवाबत्ती करण्यासाठी जात असतो. माझ्या घरातही मारुती रायाची पाषाणी मूर्तीची स्थापना आहे. दिवसातून दोन वेळेला या ठिकाणी मारुती रायाची पूजा आरती तर होतेच होते, पण मंगळवार आणि शनिवार घराच्या जवळचं मंदिर म्हणून मी तिथेही जात असतो. असंच मी तिथं गेलेलो असताना त्या ठिकाणी एक महिला मला भेटण्यासाठी आल्या. म्हणजे मी आतमध्ये एंट्री करत होतो, तिकडून त्या महिला आल्या, त्यांनी मला बघितलं, त्यांनी मला आवाज दिला, सर सर थांबा थांबा. तर म्हटलं ताई या मंदिरामध्ये बोलूया. आता त्या मंदिरामध्ये पाय टाकणार एवढ्यामध्ये तेथे जवळच एक लॉज आहे, त्या लॉजवरती एक व्यक्ती बसलेली होती. त्या म्हाताऱ्या व्यक्तीने त्या महिलेला ओरडा केला, ओ बाई मंदिरामध्ये कुठं चाललात, मारुतीचं मंदिर आहे, समजत नाही का? त्या बिचाऱ्या ताई मंदिराच्या बाहेरच थांबल्या. मी नंतर ते त्या ठिकाणी तो सर्व विषय सॉल्व्ह केला. मग माझ्या डोक्यामध्ये हा विषय आला की जसं आज या ठिकाणी मारुतीच्या मंदिराची पायरी चढल्यामुळे किंवा आतमध्ये प्रवेश करत असताना महिलांना त्या ठिकाणी रोखण्यात येतं. हीच प्रथा गावोगावी, गल्लोगल्ली, खेड्यापाड्याने, शहरामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. महिलांनी मारुतीच्या मंदिराची पायरी ओलांडू नये, महिलांनी मारुतीच्या देवळामध्ये जाऊ नये. आणि देवळामध्ये जाण्याचाच प्रश्न नसल्यामुळे मग पुढे मूर्तीपूजा करणे किंवा मारुतीची सेवा करणे, आरती करणे हे विषय तर महिलांच्या वाट्याला येतच नाहीत. नेमकं यामध्ये सत्यता काय, याबद्दल महिलांचं आणि मारुतीचं नातं काय, महिलांनी जर मारुतीला हात लावला तर काय वाईट घडू शकतं, सर्व ह्या गोष्टी मी या ठिकाणी आज दिलखुलासपणे बोलणार आहे. मुळामध्ये सर्वात प्रथम इथे सांगतो, महिलांनी बिनधास्तपणे मारुतीची पूजा सुरू करावी. I repeat, महिलांनी बिनधास्तपणे मारुती रायाची, हनुमंताची, बजरंगबलीची पूजा सुरू करावी. काय काय करावं? मारुतीचं अष्टक असेल, मारुती स्तोत्र असेल, मारुतीची हनुमान चालीसा असेल, मारुतीची पूजा असेल, फोटोची पूजा असेल, ती करावी. एवढंच काय, महिलांनी मारुतीच्या मूर्तीची पूजा सुद्धा करावी. शेंदूर लेपनासकट सर्व विधी करावे. काहीही वाकडं होत नाही, काहीही बिघडत नाही, काहीही वाईट होणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. हवं तर मी कोऱ्या कागदावरती सही करून द्यायला तयार आहे. आणि जर कोण्या महिलेची काही वाईट अवस्था होणार असेल त्याची जबाबदारी मी स्वीकारायला तयार आहे, ऑन कॅमेरा स्वीकारायला तयार आहे. त्याचं कारण काय, एवढं छाती ठोकपणे मी का सांगतो की महिलांनी मारुतीची पूजा करावी? सर्वात प्रथम तर असं असते, लोकासांगी ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण या वृत्तीचा मी नाहीये. स्वतः माझ्यापासून सुरुवात करतो. ही माझ्या घरामध्ये असणारी वीर हनुमानाची मूर्ती आहे. ही मूर्ती पाषाणी आहे, शेंद्री रंगाची आहे, वीर स्वरूपामधील आहे. या मारुती रायाची पूजा दररोज सकाळी माझ्यासोबत माझी धर्मपत्नी सुद्धा करते. ज्या दिवशी मला वेळ नसेल, शाळेवर मला लवकर जायचं असेल किंवा काही कामकाज निघालं असेल, अशा बऱ्याच प्रसंगी माझ्या हाताने शक्यतोवर पूजा होत नाही देवी देवतांची. मी फक्त नाममंत्र माझी सेवा करून निघून जातो. मूर्त्यांना आंघोळ घालणे, वस्त्र नेसवणे, बाकीचे विधी माझी पत्नी करत असते. त्यामध्ये ती नवनाथ महाराजांची पूजा सुद्धा दररोज करते आणि मारुती रायाच्या स्नानापासून ते शृंगारापर्यंत सर्व करते. अगदी मारुतीची आरती आणि हनुमान चालीसा माझ्या धर्मपत्नीची मुखोद्गत आहे, मुखपाठ आहे. आम्हाला कुठलाही वाईट परिणाम आतापर्यंत भोगायला मिळालेला नाही. उलट मध्यंतरी माझ्या पत्नीच्या माहेरच्या लोकांनी तिला सांगितलं, तिच्या आईने वडिलांनी, की तू मारुतीच्या मूर्तीला हात लावत जाऊ नकोस. तिने मला सांगितलं की बा माझे आई वडील सांगतायत मारुतीच्या मूर्तीला हात लावू नको. म्हटलं अगं तशा गोष्टी मानायच्या नसतात, जुने व्यक्ती सांगतील परंतु तू भक्तिभावाने कर. पण म्हटली नाही, मला माझ्या आई वडिलांचं आता ऐकायचं आहे. तिने एक ते दीड महिना मारुतीच्या मूर्तीची पूजा सोडून दिली होती, बाकी सर्व देवी देवतांचं ती करत होती. तर अक्षरशः वानर स्वरूपामध्ये तिला दृष्टांत स्वप्नामध्ये घडला. या दृष्टांतामध्ये एक वानर तिचा पदर धरून ओढत होतं आणि त्या वानराने नंतर तिचा पदर धरून तिच्यासोबत चेष्टा केली आणि ते वानर मनुष्यवाणीने माझ्या पत्नीसोबत स्वप्नामध्ये बोललं आणि ते म्हणालं की आई तू मला आंघोळ का घालत नाहीस? काय? आई तू मला आंघोळ का घालत नाहीस? म्हणजे याच्यावरून एक गोष्ट लक्षात येईल की मारुती राया असो, भगवान परशुराम असो, त्या ठिकाणी असणारे नवनाथ महाराज असो, यापैकी अनेक देवी देवता अखंड बालब्रह्मचारी जरी असले तरी त्यांनी मातेच्या पोटी जन्म घेतलेला आहे. आज या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जसं भगवान परशुराम आहे, भगवान परशुरामांची शक्ती माता रेणुका आहे, तसेच आपल्या ह्या मारुती रायाची शक्ती म्हणजेच माता अंजनी आहे. माता अंजनीच्या पोटी जन्म घेतलेला हा मारुती राया म्हणजे अंजनीचा पूत आणि श्रीरामाचा दूत असं मंत्रांमध्ये सुद्धा आपल्याला ओळी सापडतात. मग अंजनी मातेचा पुत्र असणाऱ्या बजरंग बलीची शक्ती माता अंजनी आहे, तिने त्याला पुत्र स्वरूपामध्ये स्वीकारलेलं आहे आणि बजरंग बली माता अंजनीच्या मांडीवरती असतो. नवनाथ महाराज सुद्धा ज्या ज्या मातेच्या पोटी त्यांनी जन्म घेतला त्यांच्या मांडीवर खेळून मोठे झाले. मच्छिंद्रनाथ महाराजांचा सांभाळ कोळी दाम्पत्याने केला, हे आपण नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये ऐकलेलं आहे. एवढंच काय तर स्त्री राज्याची स्वामिनी मैनाकिनी ही स्त्री राज्यामध्ये राज्य करत होती. स्त्री राज्यामध्ये कुठल्याही पुरुषाला प्रवेश नव्हता. या मैनाकिनी राणीने अनेक वर्ष बालब्रह्मचारी असणाऱ्या ह्या मारुती रायाची तपश्चर्या केली. मारुती राया तिला प्रसन्न झाले आणि हे मारुती राया अनेक वेळ एकांतामध्ये मैनाकिनीशी हितगुज करत बसलेले असत, अशा पद्धतीचे उल्लेखही आपल्याला नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये वाचायला मिळतात. सांगायचा उद्देश काय, जशी दृष्टी तशी सृष्टी. मारुती बालब्रह्मचारी आहे, परंतु जर त्याला तुम्ही तुमच्या मुलाच्या स्वरूपामध्ये स्वीकारणार असाल, पित्याच्या स्वरूपामध्ये स्वीकारणार असाल, बंधू म्हणून स्वीकारणार असाल, तर हाच मारुती राया जर तुम्ही त्याच्याकडे पित्याच्या स्वरूपाने बघितलं तर तो समोरच्या महिलेला मुलीप्रमाणे रक्षण करेल. त्याला तुम्ही भावाच्या रूपामध्ये बघितलं आणि राखी अर्पण केली, तो भावाप्रमाणे तुमचं संरक्षण करेल. आणि एखाद्या महिलेने जर त्याला अंजनी मातेच्या भावामध्ये जाऊन स्वतःचा पुत्र मानलं तर हाच मारुती राया लाडामध्ये येऊन समोरच्या महिलेमध्ये माता अंजनीचं स्वरूप सुद्धा बघतो. त्यामुळे मनातील सर्व प्रकारच्या खोट्या अंधश्रद्धा आणि भ्रामक समजुती दूर करा आणि महिलांनी मारुती रायाची सागर संगीत पूजा करायला कुठलीच हरकत नाही. फक्त मनातील भाव शुद्ध असावा. मारुती रायाकडे तुम्ही त्या ठिकाणी स्वतःचा पिता म्हणून, पुत्र म्हणून, बंधू म्हणून बघा. मारुतीही तुम्हाला त्याच स्वरूपामध्ये ट्रीट करेल, वागणूक देईल, त्याची शक्ती तुमचं संरक्षण करेल. एक आयडिओलॉजी असते बघा, जसं मी तुम्हाला सांगतो अप्सरा साधना आहे, म्हणजे स्वर्गातील अप्सरांना सिद्ध केलं जातं.
यक्ष साधना आहे ज्यामध्ये याक्षिणी सिद्ध केल्या जातात. किन्नर साधना आहे ज्यामध्ये किन्नरी नावाची एक विशिष्ट प्रकारची योनी आहे, त्या कनिष्ठ देवी देवतांना हस्तगत केलं जातं. योगिनी साधना आहे, योगिनी असो, याक्षिणी असो, अप्सरा असो, धर्मग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, तंत्रमंत्रांच्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, जेव्हा याक्षिणी प्रगट होते आणि तुम्हाला विचारते की तुझं माझ्यासोबत असणारं नातं काय, तेव्हा साधकाने जर तिला सांगितलं की मी तुझा पुत्र आहे, तू माझी माता हो, तर समोरची याक्षिणी कनिष्ठ देव स्वरूपाची असून सुद्धा ती आयुष्यभर त्या साधकाचा सांभाळ आई बनून करते. समोरच्या साधकाने सांगितलं की तू माझी भगिनी हो, म्हणजे बहीण हो, समोरची याक्षिणी किंवा कनिष्ठ शक्ती साधकाचा बहीण म्हणून सांभाळ करते. आणि जर साधकाने सांगितलं की तू पत्नीप्रमाणे माझ्यासोबत वाग, मग मात्र कर्णपिसाचिनी सारख्या वाईट शक्ती त्या साधकाचं खेळणं बनवतात, त्यांचा उपभोग घेतात. शेवटी त्या साधकाची दुर्धर दशा होते आणि दुर्धर दशेमध्ये तो साधक मृत्यू पावतो, त्याच्या आत्म्याला सुद्धा मोक्ष मिळत नाही. कर्मानुसार तुमचं फळ बदलत गेलं आणि कर्म ठरत गेले तुमच्या बुद्धीनुसार, म्हणून तुमची बुद्धी स्थिर ठेवा. मारुती रायामध्ये महिलांनी स्वतःचा पिता, स्वतःचा बंधू, स्वतःचा पुत्र शोधा. मारुतीच्या पूजेचं फळ अधिकाधिक लाभदायीच ठरेल. उलट मी तुम्हाला सांगतो, एखाद्या पुरुषापेक्षाही अधिक फळ महिलांना मिळेल, कारण की माता अंजनीमध्ये मारुती राया प्रत्येक स्त्रीला बघतो. या ठिकाणी बघा, प्रभू रामचंद्रांची ही मूर्ती आहे माझ्याजवळ. या मूर्तीमध्ये प्रभू रामचंद्र आहे, भरतार लक्ष्मण आहे, माता सीता आहे आणि यांच्या समोर हा नतमस्तक झालेला मारुती राया आहे. अहो, या चित्रामध्ये जर आपण लक्षपूर्वक पाहिलं तर माता सीतेला नमस्कार मारुती रायाने केलेला आहेच ना. प्रभू रामचंद्राची खूण असणारी अंगठी लंकेपर्यंत मारुती राया घेऊन गेला होताच ना. माता सीतेसोबत तो लढीवाळाने वागत होताच ना. माता सीतेने त्याला अंगा खांद्यावरती खेळवलंच ना. अंजनी माताने सुद्धा हनुमंताला दूध पाजूनच मोठं केलंय ना. अरे, ज्या मातेच्या पोटी मारुती रायाने जन्म घेतला त्या स्त्री योनीबद्दल मारुती राया एवढा संकुचित कसा राहील की माझ्या मंदिरामध्ये महिलांनी येऊ नये, माझ्या मूर्तीला हात लावू नये. बरं, काही महाभाग असे आहेत, ते महाभाग असे सांगतात की मारुती रायाच्या मूर्तीमधून निघणारी उग्र शक्ती महिलांना घातक आहे. तर ठीक आहे, मी मान्य करतो, मारुती रायाच्या शरीरातून उग्र शक्ती निघते, पण ही उग्र शक्तीची भीती कोणाला? जे दांभिक असतील, कपटी असतील, दुराचारी असतील अशा व्यक्तींना, अघोरी असतील, भूत पिशाच वश करणारे असतील, कपटी कारस्थानी असतील, नीच असतील अशा व्यक्तींना. ज्याचा भाव सात्विक आहे, ज्याचं अंतःकरण शुद्ध आहे, जो मनापासून तनापासून मारुती रायावर आणि प्रभू श्री रामचंद्रावरती श्रद्धा जोडून आहे, अशा सद्भक्ताला मारुती रायाची उग्र शक्ती काय बरं त्रास देईल किंवा त्याचं काय वाईट करेल?
जसं भगवान नृसिंह होते, भगवान नृसिंहाचं प्रचंड भीती कोणाची आहे? तर भगवान नृसिंहाबद्दलची प्रचंड भीती राक्षसांच्या मनामध्ये होती, दैत्यांच्या मनामध्ये होती. परंतु दैत्याच्याच पोटी जन्म घेतलेला हिरण्यकश्यपूचा पुत्र प्रल्हाद याला तर त्या ठिकाणी असणाऱ्या नरसिंहाने मांडीवर घेऊन लाडाने चाटलेलं आहे, त्याचे लळा पुरवलेला आहे, जिभेने त्याचे चाटून लाड पुरवलेले आहे. भगवंत भावाचा भुकेला असतो. स्त्री पुरुष नर नारी किन्नर अशा पद्धतीचा भेद ईश्वराजवळ नाही. त्यामुळे आपण संत तुलसीदास महाराज यांची हनुमान चालीसा जर ऐकली, हनुमान चालीसामध्ये त्यांनी सांगितलं आहे, जो कोई पढे यह हनुमान चालीसा, म्हणजेच काय, स्त्री पुरुष किंवा किन्नर कोणीही असो त्यांनी त्या ठिकाणी हनुमानाची भक्ती करायला कुठलीच हरकत नाही. हनुमान चालिसाचा पाठ करू शकता, रुद्रस्तोत्राचा पाठ करू शकता, मारुती स्तोत्राचा पाठ करू शकता, मारुतीची आरती करू शकता, मारुतीच्या फोटोची पूजा करू शकता, मारुतीच्या मूर्तीची सुद्धा पूजा महिला करू शकतात आणि मारुतीला सिंदूर लेपनापासून ते सर्व पूजा विधी उपचार महिला निश्चित करू शकतात. फक्त अंतःकरणामध्ये अंजनी मातेचा भाव ठेवावा, मारुती तुम्हाला आईप्रमाणेच त्या ठिकाणी वागवेल, ही शाश्वती माझी. तर आजचा हा व्हिडिओ सर्वांना आवडला असेल असं या ठिकाणी एक आशा व्यक्त करतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश, जय बजरंगबली.